Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या ‘नरकातला स्वर्ग’ या पुस्तकाचा मुंबईत प्रकाशन सोहळा नुकताच पार पडला आणि यावेळी या कार्यक्रमाला चित्रपट पटकथा लेखक जावेद अख्तर हे उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे होते, राष्ट्रवादीचे शरद पवार हे होते, तसंच तृणमूल काँग्रेसचे खासदार साकेत गोखले ही सगळी मंडळी उपस्थित होती. आणि या कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपचे नेते अमित शाह यांना मदत केली होती का याबद्दल एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. संजय राऊत यांनी अटकेत असताना तुरुंगातील दिवसांबद्दल माहिती देणारं ‘नरकातला स्वर्ग’ या पुस्तकात ‘राजा का संदेश साफ है’ अशा नावाचं एक प्रकरण लिहिलेलं आहे आणि त्यात गुजरातमध्ये जी दंगल झाली होती त्यातील काही गुन्ह्यांच्या प्रकरणात अमित शाह हे अडकलेले असताना त्यांना हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी कसं वाचवलं होतं आणि या दोघांमध्ये जी भेट झाली होती त्या भेटीचा आशय असणारं हे प्रकरण या पुस्तकात राऊत यांनी लिहिल्याचं सांगितलं जात आहे. आणि यावरून आता राजकीय वर्तुळात भाजप आणि शिवसेनामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, चर्चांना उधाण आलेलं आहे. एकंदर पाहिलं तर राजकीय वातावरण हे चांगलंच तापलेलं पाहायला मिळत आहे आणि या सगळ्या चर्चेबद्दल उद्धव ठाकरे यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मागील काही दिवसात संजय राऊत यांच्या वेगवेगळ्या मुलाखती वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्यांचे बाईट सुद्धा येत आहेत आणि त्यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकातील काही प्रसंगांची चर्चा तर खूप जोरात केली जात आहे. त्यामध्ये अमित शाह यांच्याबाबत सुद्धा त्यांचा उल्लेख करणारं प्रकरण आहे ते लिहिलेलं आहे. त्यावरून भाजप आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या दोन पक्षात एक प्रकारे आरोपांचं युद्धच आता पाहायला मिळत आहे. आणि याच पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले की मला जर कोणी विचारलं की अमित शाह हे तुमच्या घरी म्हणजे मातोश्रीवर आले होते का, बाळासाहेबांनी त्यांना मदत केली होती का, तर मी सांगेन मला ते आठवत नाही. कारण आपल्या घराण्याने आपल्या वाडवडिलांनी कोणावर उपकार केले असतील तर ते आपण मोजायचे नसतात, मोजू नयेत. उपकार हे करायचे असतात, मोजायचे नसतात. उपकारांची फेड ही कृतज्ञतेने करायची की अपकाराने करायची हे ज्याचा त्याचा स्वभाव असतो, हे ज्याने ठरवायचं असतं. कोणाला मदत करताना असा विचार आपण करू शकत नाही असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. त्यामुळे या पुस्तकावरून अजून काही दिवस शिवसेना आणि भाजप यांच्यातील आरोपसत्र हे असंच चालू राहणार हे नक्की. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.